ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नाथबाबांचं भारूड थट्टा याच्यामध्ये कामविकाराचा प्रभाव सांगितल्यानंतर नाथबाबा आता कामविकारावरती कोणी विजय मिळवला याची उदाहरणं देत आहेत. थट्टेपासून सुटले चौघे जण, शुक भीष्म आणि हनुमान, चौथा कार्तिक स्वामी जाण, त्याला नाही बट्टा बरी नव्हे थट्टा, असं नाथबाबा सांगतात. शुकदेवांचं उदाहरण सांगितल्यानंतर पुढचं उदाहरण नाथबाबांनी दिलेलं आहे ते भीष्माचं आहे. हे अत्यंत प्रसिद्ध असं उदाहरण आहे. कोण हा भीष्म? त्या भीष्माचं वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हा भीष्म गंगानंदनो जो प्रताप तेजस्वी भानू, असं वर्णन ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला ज्ञानेश्वर माऊलींनी भीष्माचं केलेलं आहे. हा गंगेचा गंगानंदनू म्हणजे गंगेचा मुलगा, हा अत्यंत प्रतापी आहे, तेजस्वी आहे, जणू सूर्याप्रमाणे तो तेजस्वी आहे, असं वर्णन प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. शंतनू आणि गंगा यांचा पुत्र असलेला देवव्रत, हा देवव्रत हा अत्यंत पराक्रमी होता, अत्यंत तेजस्वी होता. असा हा देवव्रत ज्यावेळेला आपल्या वडिलांकडे आला, गंगेकडनं गंगा त्याला घेऊन गेलेली होती लहान असतानाच, त्याला सर्व प्रकारचं शिक्षण देऊन तिने पुन्हा आपल्या पित्याकडे म्हणजे दे शंतनूकडे त्याला सोपवला. त्यावेळेला तो तरुण आहे, आणखीन अत्यंत पराक्रमी आहे. शंतनूने त्याला तो राजपुत्र जो आहे त्याला युवराज्याभिषेक केलेला आहे. शंतनूनंतर तो राजा होणार आहे. अत्यंत पराक्रमी आहे आणि लोकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे असा हा देवव्रत आहे. तो तारुण्यामध्ये आला असतानाच पुन्हा एक घटना घडली. शंतनू एकदा वनामध्ये गेला असताना त्याने सत्यवतीला बघितलं. सत्यवती म्हणजे मत्स्यगंधा, ती अत्यंत सुंदर होती. तिला बघून शंतनू हा कामविकाराच्या अधीन झाला. खरं म्हणजे शंतनू त्यावेळेला वृद्धावस्थेमध्ये आहे आणि देवव्रत हा तरुण आहे, परंतु त्या अवस्थेमध्ये सुद्धा कामविकार इतका प्रभावी असतो की त्याने ती जी मत्स्यगंधा आहे तिला बघून शंतनू हा कामविकाराने वेडापिसा झाला आणि तो खंगत चालला. आपल्या बा वडिलांची तब्येत कशामुळे खंगते आहे याची देवव्रताला चिंता वाटली. त्यांनी सगळीकडे चौकशी केली. त्यावेळेला सत्यवतीची गोष्ट त्याला कळली.
त्यांनी चौकशी केली तरी काय झालेलं आहे, तर सत्यवतीला शंतनूबरोबर लग्न करायचं आहे. सत्यवतीचं लग्न शंतनूबरोबर व्हायला पाहिजे असं शंतनूला वाटतं हे त्याच्या लक्षात आलं. शंतनूने सत्यवतीला मागणी घातली. सत्यवतीचे जे वडील होते धीवर राजा, त्या धीवर राजाने असं म्हटलं की राजन, मी माझी कन्या तुला द्यायला तयार आहे, परंतु माझी एक अट आहे. सत्यवतीचा मुलगा हा तुझ्यानंतर राजा झाला पाहिजे, राजपुत्र म्हणून त्याचा अभिषेक झाला पाहिजे, आणखीन तुझ्यानंतर तो राजा व्हायला पाहिजे. शंतनूला सत्यवती हवी होती, परंतु देवव्रताचा जो अधिकार आहे तो अधिकारावरती गदा येईल अशा प्रकारचं कृत्य करायला तो धजावत नव्हता. त्यामुळे आपल्याला ती सत्यवती हवी, परंतु ती आपल्याला मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर शंतनू मनाने मध्ये खंगायला लागला. कामविकाराने तो पुरता पछाडलेला होता. ज्याला देवव्रताला ही गोष्ट कळली त्याला तो म्हणाला, एवढंच ना. तो त्या वनामध्ये आला आणि धीवर राजाला भेटला आणि त्यांनी सांगितलं की माझ्या वडिलांसाठी सत्यवती तू दे आणि सत्यवतीचं आणि माझ्या वडिलांचं लग्न व्हायला पाहिजे. धीवर राजाने पुन्हा आपली जी अट होती ती देवव्रताला सांगितली. ती म्हणायला लागली की माझी अशी अट आहे की सत्यवतीचा जो मुलगा आहे तो राजा झाला पाहिजे, परंतु तू तर राजपुत्र आहेस, त्यामुळे तो राजा होणार नाही. त्यावेळेला देवव्रत म्हणायला लागला, एवढंच ना, मी प्रतिज्ञा करतो. आणि तिने अत्यंत भीषण अशी प्रतिज्ञा केली. ती प्रतिज्ञा काय होती, तर यापुढे मी आजन्म ब्रह्मचारी राहीन, मी विवाह करणार नाही आणि तू तू सत्यवतीचा मुलगा आहे तोच पुढे राजा होईल. अशा प्रकारची ती भयंकर प्रतिज्ञा भीष्माने केली. यापुढे मी आजन्म जन्म ब्रह्मचारी राहील, मी मला पु कुठलाही पुत्र होऊ देणार नाही, मी लग्न करणार नाही, अशी ती भयानक प्रतिज्ञा त्या तरुण देवव्रताने केली. ती भय भीष भीषण अशी प्रतिज्ञा त्याने केली म्हणून त्याचं नाव भीष्म झालं आणि ती प्रतिज्ञा भीष्म प्रतिज्ञा म्हणून प्रसिद्ध झाली. अशा प्रकारे सत्यवतीचा आणि शंतनूचा विवाह झाला. सत्य सत्यवतीचा आणि शंतनूचा विवाह झाला आणि सत्यवती राणी म्हणून त्या ठिकाणी हस्तिनापूरला आली. हस्तिनापूरला ती राणी म्हणून आली. तिला दोन मुलं झाली. पहिला मुलगा चित्रांगद आणि दुसरा विचित्रवीर्य. थोड्या दिवसानंतर शंतनूचा मृत्यू झाला. चित्रांगद जो होता तो तारुण्यामध्ये आला. आणखीन चित्रांगद नावाच्या दुसऱ्या गंधर्वाबरोबर युद्ध करत असताना तो मृत्युमुखी पडला. आता राहायला विचित्रवीर्य. विचित्रवीर्याचा विवाह व्हायला पाहिजे आणि विचित्रवीर्य हा आता राजा झालेला होता. त्या विचित्रवीर्याच्या मुलं पुढे व्हायला पाहिजेत तरच ते राज्य चालणार होतं. म्हणून विचित्रवीर्यालाचं लग्न करायचं असं ठरवलं. परंतु विचित्रवीर्य हा काही फारसा पराक्रमी नव्हता.
म्हणून मग कन्या कुठनं मिळवणार? त्यावेळेला असं ऐकायला आलं की काशीराजाच्या अत्यंत सुंदर अशा तीन कन्या आहेत आणि त्या कन्यांचा विवाह काशीराजाने त्याचा विवाह मांडलेला आहे. आणखीन त्या विवाहासाठी त्यांनी वेगवेगळ्या राजांना निमंत्रित केलेलं आहे. अशा वेळेला त्या कन्यांच्या स्वयंवरामध्ये स्वतः भीष्म त्या ठिकाणी गेला आणि त्या ती त्या ठिकाणी असलेल्या त्याच्या ज्या काशीराजाच्या तीन कन्या आहेत, अंबा, अंबिका आणि अंबालिका, ह्यांचं त्याने अपहरण केलं. त्यावेळेच्या राजाने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण भीष्म अत्यंत पराक्रमी होता. त्याने त्या सगळ्या राजांचा पराभव केला आणि अंबा, अंबालिका आणि अंबिका यांना घेऊन तो हस्तिनापूरला आला. त्यावेळेला ही जी सर्वात मोठी अंबा होती ती भीष्माला असे म्हणायला लागली की मी काही विचित्र वीर्याबरोबर लग्न करणार नाही, कारण माझं मन जे आहे ते मी शाल्वाला दिलेलं आहे आणि शाल्वाबरोबर मी लग्न करायचं ठरवलेलं आहे आणि शाल्वावरती माझं प्रेम आहे. त्यावेळेला भीष्म म्हणाला, असं असेल तर ठीक आहे, मी अंबिका आणि अंबालिकाला थांबवून घेतो. आणि त्याने अंबेला सोडून दिलं आणि त्याने शाल्वाकडे त्यांना पाठवून दिलं. परंतु शाल्वाने अंबेला स्वीकारलं नाही. शाल्व म्हणायला लागला, तू एकदा भीष्माकडे गेलेली आहेस, मी तुला स्वीकारणार नाही. त्यावेळेला अंबा पुन्हा आली आणि अंबा भीष्माला असं म्हणायला लागली की तू माझं हरण केलेलं आहेस, विचित्र वीर्याने नाही, तू माझ्याशी लग्न कर. परंतु भीष्म असा म्हणायला लागला की मी तर प्रतिज्ञा केलेली आहे, मी आजन्म ब्रह्मचारी राहीन आणि मी विवाह करणार नाही, कामविकार माझ्या मनामध्ये नाही, मी तुझ्याबरोबर कुठलीही कामं क्रीडा करू शकत नाही. आणि म्हणून त्याने अंबेशी विवाह करायला नकार दिला. त्याला अंबा चिडली आणि अंबा म्हणायला लागली की मी तुझ्या मृत्यूचं कारण बनेन. आणि पुढे अंबेने तप केलं आणि पुढच्या जन्मामध्ये हीच अंबा शिखंडी रूपामध्ये जन्माला आली आणि त्याने भीष्माचा भीष्मावरती बाण सोडला आणि भीष्माने शेवटी आपलं मृत्यू स्वीकारला. ही कथा पुढे येते. म्हणून त्याच्या मृत्यूला कारणीभूत झाली ती अंबा. परंतु आपला मृत्यू समोर दिसत असताना सुद्धा भीष्माने अंबेबरोबर विवाह केला नाही. अंबिका आणि अंबालिकेचा विवाह विचित्रवीर्याबरोबर झाला, परंतु विचित्रवीर्याला त्यांच्यापासून काही पुत्ररत्न जात झालं नाही आणि काही दिवसांतर विचित्रवीर्याचा सुद्धा मृत्यू झाला. त्यावेळेला सत्यवती भीष्माला म्हणायला लागली की आता काय करणार, तिचे दोन्हीही मुलगे तरी मृत्यू पावलेले होते. त्यावेळी तिने भीष्माला अशी विनंती केली की भीष्मा, तुला मी तू तुझे वचन दिलेले आहेस त्या वचनातून मुक्त करते, आता तू आपला ह हट्ट सोड, आणखीन तू ब्रह्मचर्य सोड, आणखीन आता तू विवाह कर, तुला मूल होणं आवश्यक आहे. तुला मूल झालं नाही तर हे जे राज्य आहे हस्तिनापूरचं ते कोण चालवणार?
कोण राजा होणार, त्यासाठी तू लग्न कर. परंतु भीष्माने त्याला ठाम नकार दिला आणि तो म्हणाला मी असं करणार नाही. तिने पुढे असं सांगितलं, असं नसेल तर अंबिका आणि अंबालिका यांना तुझ्यापासून वियोग नियोगाने पुत्र होऊन देत. त्यालाही भीष्माने ठाम नकार दिला आणि व्यासापासून तिला पुत्र होऊ शकतील हे सत्यवतीला लक्षात आले. मग व्यासाला बोलवण्यात आलं आणि अंबिका अंबालिकांना त्यांच्यापासून पुत्र झाले. ते धृतराष्ट्र आणि पंडू ही आणखीन विदुर ही कथा आपल्याला पुढे वाचायला मिळते. परंतु आपण लक्षात घेतलं पाहिजे की अशा अवस्थेमध्ये सुद्धा भीष्माने आपली प्रतिज्ञा जी आहे ती भंग केली नाही. भीष्म कोणत्याही प्रकारे कामविकाराच्या अधीन गेला झाला नाही. कामविकारावरती त्याला विजय मिळव त्याने विजय मिळवला असं नाथांना सांगायचं आहे. असा हा पराक्रमी भीष्म ज्याने लौकिक अर्थाने अनेक राजांवरती विचार विजय मिळवलाच, परंतु कामराजावरती सुद्धा त्याने विजय मिळवला, असा हा पराक्रमी भीष्म आहे. त्याची कथा आपल्याला सगळ्यांनाच प्रेरणादायक आहे. म्हणून सत्यवचनी असलेला भीष्म, कामविकारावरती विजय मिळवणारा भीष्म हा सगळ्यांनाच प्रेरणा देणार आहे. त्याला आपण वंदन करूया आणि थांबूया. धन्यवाद.